हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना, माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. श्रावण महिना चालू आहे, त्यात आहे अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थी म्हणजेच भगवान गणेशांना प्रसन्न करून घेण्याचा दिवस. अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने वर्षभर ज्या चतुर्थ्या येतात त्याचे त्या केल्याचे पुण्य तुम्हाला एका चतुर्थीत मिळत असतं. या चतुर्थीला तुम्ही भगवान गणेशांना अभिषेक घालू शकता. भगवान गणेश म्हणजे बुद्धीची देवता. तुमची ही मुले भगवान गणेशाप्रमाणे हुशार व्हावीत किंवा बुद्धिमत्तेने अफाट व्हावीत असं वाटत असेल तर या दिवशी जो तुम्ही जलाभिषेक घालणार आहात त्या जलाभिषेकाचं पाणी थोडंसं मुलांना द्या आणि भगवान गणेशांना प्रार्थना करा की तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या मुलांच्यावरती कायम राहू दे, तुमच्याप्रमाणे गुणवान माझी मुले बनू द्यात अशी प्रार्थना करा. याचबरोबर या दिवशी भगवान गणेशांना तुम्ही दुधाने पंचामृताने अभिषेक घालू शकता. भगवान गणेशांना आवडते दुर्वा. दुर्वा ज्यावेळी निवडतात त्यावेळी त्या तीनच पानांच्या असाव्या आणि जास्वंदीचं फूल, जास्वंदीचं लाल कलरचं फूल जर तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही कोणतंही दुसरं फूल भगवान गणेशांना वाहू शकता, पण मनात फक्त भावावा, कारण निर्मळ मनाने कोणतीही गोष्ट तुम्ही भगवानांसाठी केली तर ती लवकर पोचते अशीही मान्यता आहे. तर या दिवशी काही लोक आपली अर्धवट सुटलेली चतुर्थीचे व्रतही पुन्हा सुरू करतात आणि चंद्रोदय झाल्यानंतर सुख करता दुःख हरता ही आरती करून आपला उपवास सोडतात. नैवेद्यामध्ये कोणी खीर मोदक बनवत असतं, कारण गणेशांना मोदक खूप प्रिय आहेत. याचबरोबर खारे मोदक बनवून चतुर्थीही केली जाते. आपल्या मनातील संकल्प बोलायचा आणि अशी खारी मोदकाची चतुर्थी करायची असते. तर संकल्प बोलायचा कसा? अशावेळी उजव्या हातामध्ये फूल, अक्षता आणि तांदूळ घ्यायचं आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची, आपलं नाव गोत्र सांगायचं आणि त्यावरती पाणी सोडून त्या अक्षताने फुलं तामणामध्ये सोडून द्यायचं. असं केल्यानं तुमची इच्छा लवकर पूर्ण होते आणि भगवानांच्यापर्यंत पोचते अशी मान्यता आहे. भगवान गणेश आपली उपासना जी लोक करतात त्यांच्यावर लवकर प्रसन्न होतात अशीही मान्यता आहे. याचबरोबर जे मोदक आपण बनवणार आहोत त्यापैकी एक मोदक हा खारा बनवायचा आणि ज्यावेळी आपण नैवेद्य दाखवून उपवास सोडतो त्यावेळी प्रथम मोदक खायला घ्यायचे. जोपर्यंत खारा मोदक लागत नाही तोपर्यंत आपण ते मोदक खात राहायचं. जर समजा तुम्हाला पाचवा मोदक खारा लागला तर त्यावेळी तिथेच तो मोदक खाणे थांबवायचं आणि तुमची चतुर्थी सुटली असं समजायचं. जर पहिलाच मोदक खारा लागला तर तुम्ही तिथंच थांबायचं आणि तुमच्या चतुर्थीचं त्या दिवशीचं अन्नग्रहण थांबवलं असं समजायचं. असं केल्याने तुम्हाला भगवान गणेश लवकर प्रसन्न होतील असंही म्हटलं जातं. भगवान गणेशांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही एकशे आठ वेळा ओम गण गण गणपते नमा हाही मंत्र म्हणू शकता. अथर्व शीर्ष मुलांच्याकडनं म्हणू शकता. त्यामुळे मुलांची बुद्धी तल्लख होते, मुलांचा चोचरेपणाही नष्ट होतो. याचबरोबर तुम्ही संकल्पयुक्त पाच, सात, अकरा, एकवीस अशाही चतुर्थ्या सुरुवात करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम गण गणपते नमः. श्री स्वामी समर्थ.